शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे हे दोघे मान्यवर एकत्र आल्याने महाराष्ट्रात ठाकरे ब्रँडचा बोलबाला सुरू झालाय. परंतु बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रात ठाकरे ब्रँडची मुहूर्तमेढ रोवली आणि ठाकरे भाषा आणि रोखठोक स्वभावामुळे ठाकरे ब्रँड जनमानसात रुजविला. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे एक वैशिष्ट्य होते, ते म्हणजे त्यांच्या जे मनात असे तेच ओठावर येत असे. कोण काय म्हणेल, कोणाला काय वाटेल, आपण केलेल्या वक्तव्याचा मतदानावर काही परिणाम होईल का, कोणाची एकगठ्ठा मतं जातील का, असले फालतू विचार बाळासाहेबांनी कधीच केले नाहीत. साहजिकच एखादी प्रमुख घटना घडली की त्यावर बाळासाहेब कोणती भूमिका घेतात याकडं सर्वांचं लक्ष असायचं. बाळासाहेबांना एखादा विचार पटला आणि त्या विचाराच्या विरोधात कोणी भूमिका घेतली तर समोरच्याची खैर नसायची. मग तो कोणीही असो, त्याला ते ठाकरी शैलीत पुरता ठोकून काढायचे. त्या काळी दैनिक सामनामध्ये आलेल्या बाळासाहेबांच्या अग्रलेखांतील मजकुराच्या ब्रेकिंग न्यूज व्हायच्या. बाळासाहेबांचे नाव घेऊन पक्ष चालवणाऱ्यांना किती जनाधार आहे हे तुम्ही जाणतायच. आजकाल बाळासाहेबांचा वारसा आम्हीच चालवतो असे सांगणारे अनेक जण उदयाला आले आहेत, परंतु त्यांना बाळासाहेब खरंच समजले आहेत का, असाच प्रश्न हिंदुत्व प्रेमींच्या मनात निर्माण होतो. मतांसाठी आणि सत्तेसाठी बाळासाहेबांनी एकदा घेतलेली ठाम भूमिका कधीच बदलली नाही. मग राजकीय वारे कसेही वाहू देत. त्यामुळे बाळासाहेबांबद्दल प्रत्येक हिंदुत्ववाद्यांच्या मनात आदराचे स्थान आहे. महात्मा गांधींचा हत्यारा असलेला नथुरामचे समर्थन कोणीच करणार नाही, परंतु त्याने जे न्यायालयात विचार मांडले आहेत ना, त्यावर चर्चा करण्याचे धाडस आजही कोणताच राजकीय पक्ष करत नाही. परंतु बाळासाहेब याला अपवाद होते. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महाराष्ट्रात धुमाकूळ घालणाऱ्या मी nathuramgodse बोलतोय या नाटकाचे त्यांनी उघडपणे समर्थन केले होते. इतकेच नव्हे तर नाट्यगृहातील प्रयोग निर्विघ्नपणे पार पडावेत याची जबाबदारी शिवसैनिकांवर दिली होती. त्यामुळेच नाटक अनेक रसिकांपर्यंत पोहोचले. आता हे किती जणांना माहिती आहे, लोकशाही असल्याने प्रत्येकाला आपले म्हणणे मांडण्याचं स्वातंत्र्य आहे अशी त्यांची भूमिका होती. अर्थात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा त्यांनी प्रखरपणे पुरस्कार केला होता. दैनिक सामनामध्ये तर त्यांनी नथुरामच्या समर्थनार्थ संपादकीयांच्या माध्यमातून उघडपणे भूमिका घेऊन ठाकरे भाषेत काँग्रेसची अक्षरशः वाट लावली होती. अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली की बाळासाहेबांना नाटकाच्या समर्थनार्थ मैदानात उतरावं लागलं? नथुरामच्या विचारांची भलामण करणारे ते अग्रलेख कोणते होते, त्यातून काँग्रेसचा त्यांनी कसा रोखठोक शब्दात समाचार घेतला, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी संकेत कुलकर्णी आणि आपण पाहताय Satyavedh. सन एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रावर शिवसेना भाजपा युतीची सत्ता होती. मुख्यमंत्रीपदी मनोहर जोशी तर गृहमंत्रीपदी गोपीनाथ मुंडे होते. कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचं काम अर्थातच मुंडेंच्या खांद्यावर होते. नेमक्या त्याच कालावधीत nathuramgodse बोलतोय हे वादळी नाटक रंगमंचावर आलं.
मग काय विचारता, विरोधकांच्या हाती आयते कोलीतच मिळाले. कारण राज्यात युतीचं शासन आणि केंद्रात वाजपेयींचं सरकार. हिंदुत्ववादी शासनाला नथुरामचे उदात्तीकरण करायचे आहे असा डांगोरा पिटण्यात येत होता. जेथे नाटक असायचे तेथे काँग्रेसचे कार्यकर्ते विरोध करायचे, तरीही नाटकाच्या प्रयोगांना गर्दी व्हायची. त्यामुळे कित्येकदा नाट्यगृहाच्या बाहेर समर्थक आणि विरोधक आमने सामने यायचे आणि वाद व्हायचे. काही वेळा हाणामारा सुद्धा व्हायच्या. केंद्रानेही विरोधकांच्या हातातून विरोधाचा मुद्दा काढून घेण्यासाठी युती शासनास नाटकावर प्रतिबंध घालण्याचे निर्देश दिले होते. त्यामुळे सरकारचा रिमोट कंट्रोल बाळासाहेबांच्याच हाती असूनही नाईलाजाने युती सरकारने मी nathuramgodse बोलतोय या नाटकावर बंदी घातली. युती शासनाची ही बोटचेपी भूमिका बाळासाहेबांना पटली नाही. सरकारवर रिमोट कंट्रोल जर अन्य कोणाचा असता तर आपलेच दात आणि आपलेच ओठ अशा कात्रीत कोणीही सापडलं असतं. परंतु बाळासाहेबांनी युती शासनाच्या विरोधात भूमिका घेतली. मी nathuramgodse बोलतोय या नाटकाचे उघडपणे बाळासाहेबांनी ब्रेकिंग न्यूज पुरते तोंड देखले समर्थन केले नाही, तर त्यांनी नाटकाच्या समर्थनार्थ खरमरीत भाषेत शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या दैनिक सामनामध्ये तीन अग्रलेख लिहून भल्या भल्यांची झोप उडवली. आता अग्रलेखाच्या शीर्षकातून बाळासाहेबांना काय सांगायचे आहे याचा अंदाज यायचा. दिनांक सतरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी प्रसिद्ध झालेल्या पहिल्या अग्रलेखाचे शीर्षक होते, नथुरामला टाळी पडते, काँग्रेसचे पोट का दुखते? अग्रलेखाच्या प्रारंभीच गांधी आणि nathuramgodse यांनी दोन वक्तव्ये दिली आहेत. काँग्रेसला फाळणी स्वीकारायची असेल तर माझा मृतदेह ओलांडून ती करता येईल, मोहनदास गांधी. स्वतःच्या देशाशी भक्तिभाव हे पाप ठरत असेल तर पाप मी केलं आहे असं मी मान्य करतो, हे पुण्यप्रद असेल तर तज्जन्य पुण्यावर माझा नम्राधिकार आहे, nathuramgodse. यानंतर बाळासाहेबांचा शाब्दिक आसूड कडाडला. बाळासाहेब म्हणतायत, राज्यसभेत ज्या काँग्रेस खासदारांनी नथुरामवर बंदी घालण्याची मागणी केली त्यापैकी एकानेही हे नाटक पाहिलेलं नाही. त्या सगळ्यांचं दुःख असं की नाटकाच्या प्रयोगास आबालवृद्धांबरोबरच तरुणांचीही गर्दी मोठ्या प्रमाणात होत असून गांधींपेक्षा नथुरामच्या भूमिकेस आणि संवादास प्रचंड टाळ्या पडायच्या. वास्तविक स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवात काँग्रेस आणि गांधींच्या विचारसरणीचा हा पराभव आहे. पाकिस्तान निर्माण होऊनही हिंदुस्थानची वाटचाल आणखी एका फाळणीकडे सुरू आहे. काँग्रेसने ज्यांना महात्मा ठरवले त्या गांधींच्या मुस्लिम अनुयायांचे हे पाप आहे. हे पाप पन्नास वर्षानंतरही देशाच्या आणि हिंदूच्या छाताडावर बसून छळतंय. म्हणूनच गांधींची हत्या करणाऱ्या नथुरामला जास्त टाळ्या पडतायत. हिंदूंनी बाबरी पाडली म्हणून मुसलमानांची माफी मागणाऱ्या काँग्रेसने हिंदुस्थानचे तुकडे पाडून पापस्थान निर्माण केल्याबद्दल कधी हिंदूंची माफी मागितली नाही. हिंदूंच्या मनात ही चीड आहे, त्या चिडीतूनच नथुरामला टाळ्या पडतायत. गांधी हत्या हा आता इतिहास आहे. इतिहासाला सत्या वाचून पर्याय नसतो. भेकड राजकारणावर नथुरामने गोळ्या चालवल्या म्हणून पन्नास वर्षानंतरही त्याच्या विचारास आणि भूमिकेस प्रचंड टाळी पडते.
गांधीजी हे निश्चितच महापुरुष होते, पण मुस्लिम अनुयायात ते नको तितके वाहत गेले. शेवटी मुस्लिमांनीही त्यांना स्वीकारलं नाही आणि हिंदूंनीही त्यांना मानलं नाही. अखंड हिंदू राष्ट्राच्या विचाराने भारावलेल्या नथुराम याने त्याच भारावलेल्या अवस्थेत त्यांच्यावर पिस्तूल चालवले. आज पन्नास वर्षानंतरही फाळणीचा अंगार धुमसतोय. नथुराम रंगमंचावर उभा राहून फाळणीच्या गुन्हेगारांवर पिस्तूल चालवतो तेव्हा हा अंगार आणखी भडकतो आणि प्रचंड टाळी पडते. आता काँग्रेसवाल्यांनी त्याचं दुःख का करायचे? गांधीजींचे पुतळे पाडून तेथे नथुरामचे पुतळे उभारा असं सांगणारा लखोबा त्यांनी स्वीकारला. नथुरामला पडत असलेल्या टाळ्याही स्वीकारायला काय हरकत आहे? बाळासाहेबांचा प्रत्येक शब्द म्हणजे निखारा आहे. त्यांचा दुसरा अग्रलेख प्रसिद्ध झाला तो दिनांक वीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी आणि त्याचं शीर्षक होतं काँग्रेसची राजकीय गटारी नथुराम गोडसेवर बंदी. या अग्रलेखात बाळासाहेब म्हणतायत, गांधी हत्येच्या पार्श्वभूमीवर नथुराम यांचं भाऊ गोपाळ गोडसे यांनी लिहिलेलं पुस्तक एकोणीसशे अडुसष्ट साली प्रसिद्ध झाले. दिल्ली सरकारने या पुस्तकावर तातडीने बंदी घालून सर्व प्रती जप्त करण्याचे आदेश दिले. पुढे हा खटला वर्षभर न्यायालयातच चालला. अखेर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सर्वोच्च न्यायालयाने पुस्तकावरील बंदी उठवली. दोनशे सतरा पानांचं निकालपत्र देताना पुस्तकावर घेतलेले एकूण बावन्न आक्षेपही न्यायमूर्ती चंद्रचूड, न्यायमूर्ती देसाई, न्यायमूर्ती मोदी यांच्या खंडपीठाने फेटाळून लावले. इतकेच नव्हे तर पुस्तकाचे लेखक गोपाळ गोडसे यांना तीस हजार रुपये आणि प्रकाशकांना एक हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. आता हे सांगायचं यासाठीच की सर्वोच्च न्यायालयाने गांधी खून खटल्यातील आरोपींच्या विचारांवरील बंदी एकमताने हटवली असताना काँग्रेसी भडभुंजे नंगानाच कशासाठी करतायत? याच सर्व लिखित आणि उपलब्ध साहित्यावर आधारित हे नाटक असताना त्यावर बंदी घालणं हे अन्यायाचं नाही तर बेकायदेशीर कृत्य आहे. अखंड हिंदू राष्ट्राचा विचार ज्यांना गुन्हा वाटतो त्या नतदृष्टांनीच नाट्यप्रयोग बंद पाडला. नथुरामने गांधी हत्येचे पातक जरूर केले, त्याबद्दल त्यास त्याला मृत्यूदंड मिळालाय, पण अखंड हिंदू राष्ट्राचा त्यांचा विचार गुन्हा ठरत नाही. त्या विचारांवर कोणाचीही फालतू सेन्सॉरशिप राष्ट्रवादी तरी मानणार नाही. अतिशय स्पष्ट भाषेत आणि बाळासाहेबांनी त्यांचे ठाकरी विचार कोणाचीही भीडभाड न ठेवता अग्रलेखातून मांडले आहेत. सध्या अनेक जण मतांच्या सोयीपुरते हिंदुत्व स्वीकारतायत, त्यातून काहीच लाभ होत नाही म्हटल्यावर हिंदुत्वाला मूठमाती देत आहेत. वास्तविक याच धरसोड वृत्तीने ते स्वतःचा पक्ष अधिकच कमकुवत करत चालले आहेत. लोकांच्या मनातून त्या नेत्यांविषयीचा आदर झपाट्याने कमी होताना दिसतोय. आपल्या विचारांचे अधिष्ठानच पक्के नसेल तर तो नेता ज्या पक्षाचे नेतृत्व करतो तो पक्ष मातीत जायला वेळ लागणार नाही. त्याची जिवंत उदाहरणे आता आपण पाहतोय. असो, बाळासाहेबांनी तिसरा अग्रलेख दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी लिहिला आणि त्याचं नाव होते अटळ नथुराम. काँग्रेसचे नेते वसंत चव्हाण यांनी नाटकावर बंदी घालण्याची मागणी केली होती. त्यावर भाष्य करताना बाळासाहेब म्हणतायत की गांधी जयंती आणि पुण्यतिथीला माळ्यावरच्या गांधींच्या तसबिरी काढायच्या व नंतर त्या पुन्हा अडगळीत फेकायच्या हे तुमचे धंदे.
नथुरामचे विचार जे काही आहेत ते स्वीकारायचे की नाहीत ते जनता ठरवेल. विचार योग्य नसतील तर जनताच नाटकावर बंदी घालेल. तुम्ही आम्ही बंदीचा आदेश देणारे कोण? महात्म्याचे वचन देखील बुद्धीच्या कसोटीवर घासून घ्यावे आणि ते कसास न उतरल्यास त्याचा त्याग करावा असे गांधींनीच सांगितले आहे. नथुरामच्या निमित्ताने काँग्रेसवाले गांधी तत्वाचाच त्याग करतायत. महाराष्ट्रात पंचेचाळीस वर्ष चाललेले काँग्रेसचे भ्रष्ट नाटक शेवटी जनतेनेच बंद पाडले, हे काँग्रेसने विसरू नये. गांधीवधाची दुसरी बाजू तितकीच महत्वाची. कोणालाही झाकता येणार नाही, टाळता येणार नाही. पंडित नथुरामने स्वीकारलेला मार्ग चुकीचा असेल, पण अखंड हिंदू राष्ट्राची त्याची कल्पना सदैव वंदनीय आहे. बाळासाहेबांनी चौथा अग्रलेख लिहिला तो पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी. त्याचे शीर्षक होते दुसऱ्या फाळणीचा संकल्प तर नथुराम निर्माण होईल. यामध्ये नाटकाविषयी भाष्य नाही, परंतु नथुराम विषयी आहे. त्याला पार्श्वभूमी होती समाजवादी पक्षाचे नेते मुलायमसिंह यादव यांनी मुंबईतील शिवतीर्थावर घेतलेल्या सभेतील वक्तव्याची. त्यांचा हिंदुस्थानचा ऐंशी टक्के विकास मुस्लिमांनी केला असून पाकिस्तानची गरिबी हटवण्यासाठी हिंदुस्थानने पाकच्या नवाज शरीफ यांना दोन हजार कोटींचं दान द्यावे अशी भूमिका मांडली होती. त्यावर आपले अग्रलेखातून आपले मत मांडताना बाळासाहेब म्हणतायत, मुस्लिम जगताच्या इतिहासात मुल्ला मुलायमसिंह यादवाचे नाव सुवर्णाक्षरांनी लिहिलं जाईल. मुस्लिम धर्मांधतेच्या इतिहासातून एक वेळ मोहम्मद अली जिना विसरला जाईल. हिंदुस्थानची फाळणी करून वर पंचावन्न कोटींचे दक्षिणा जिनांच्या हातावर ठेवणारे मोहनदास करमचंद गांधीही विसरले जातील. पण हिंदुस्थानच्या भूमीवरून पन्नास वर्षानंतरही पाकिस्तानी प्रेमाची बांग देणारी मुल्ला मुलायम सिंह कधीच विसरले जाणार नाहीत. हिंदुस्थानचे चार तुकडे करून सुडाग्नी पेटवण्याचे कारस्थान पाकिस्तानी I S आयने आखले आहे. या कारस्थानाच्या संकल्पपूर्तीसाठी यादवांनी पवित्र शिवतीर्थाची भूमी निवडावी याची वेदना भीषण आहे. पाकिस्तानला पोटा पाण्यासाठी दोन हजार कोटीच काय, दोन दमड्याही मिळणार नाहीत. उलट जे राष्ट्रद्रोही अशी मागणी करतील त्यांनाच दोन हजार कोटी जोडे मारण्याची हिंदुस्थानची जनता हाती घेईल आणि एखादा नथुराम राष्ट्र तोडणाऱ्यांवर पिस्तूल रोखून वंदे मातरमचा नारा देईल. एकदा घेतलेली भूमिका कायम ठेवून त्याचा पुरस्कार करणे ही बाब सोपी नाही. ती बाब बाळासाहेबांना जमली होती, म्हणूनच ते हिंदू हृदय सम्राट होते आणि ते कायम राहतील. तुम्हाला हा आजचा विषय कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Satyavedh या आपल्या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.